आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. बारव संवर्धन आणि जतनाबाबतची माहिती, स्वविकास व्याख्यानमाला तसंच मुक्तसृजन संस्थेचं कवी संमेलन या कार्यक्रमांचा संपादित अंश आज आपण ध्वनिचित्र या कार्यक्रमात ऐकणार आहोत. महाराष्ट्रातल्या बारव आणि विहिरींचं जिल्हानिहाय सर्वेक्षण करण्यात येणार असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी नुकतंच जाहीर केलं. बारव जतन, संवर्धन आणि उपयोगिता यांची स्पष्ट उद्दिष्ट आणि हेतू असलेला शासन निर्णय जारी करण्यात येईल अशी माहितीही त्यांनी दिली. मराठवाडा प्राचीन वास्तू संवर्धन समितीचे संयोजक श्रीकांत उमरीकर यांनी या निर्णयाचं स्वागत करत नागरिकांनी या कामात सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. या संदर्भात त्यांनी अधिक माहिती दिली.
महाराष्ट्रामध्ये अतिशय संपन्न अशा बारवा, संपन्न दोन दृष्टी दृष्टीने, एक तर त्याच्यामध्ये पाणी आहे, अगदी ज्याला पोर्टेबल वॉटर आपण पिण्याचं पाणी म्हणतो, त्याचा मुख्य तो स्रोत आहे. आणि संपन्न ह्या अर्थाने की त्यांची जी शैली आहे बांधकामाची अप्रतिम अशा ह्या सगळ्या बारवा आहे. अगदी फार जुन्या काळातल्या, म्हणजे ज्याला आपण यादव पूर्व म्हणतो किंवा उत्तर चालुक्यकालीन बारवा, त्याच्या आधीचे फारसे बांधकाम आपल्याकडे सापडत नाहीत महाराष्ट्रामध्ये विशेषतः. बारवांच्या बाबतीतलं अजून एक फार मोठं वैशिष्ट्य आहे, अभियांत्रिकीच्या दृष्टीनं जर विचार केला तर जमिनीखालचे जे पाण्याचे प्रवाह आहे ते पाण्याचे प्रवाह सुरळीत राखणे. म्हणजे जर एखादी बारव व्यवस्थित असेल, तिच्यातला गाळ काढलेला असेल तर ती बारव आजूबाजूचे जे आड आहेत, विहिरी आहेत, त्यांच्या पण पाण्याचं नियंत्रण करते. त्याच्यामुळे असं ते एक इकोसिस्टीमचा तो भाग आहे. म्हणजे असं नाही की कुठेही वाटलं त्या ठिकाणी बारव बांध. अजून एक सध्या महत्वाचा सगळ्यात घटक म्हणजे आपण सगळ्या पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना केंद्रीभूत केलेल्या आहेत की म्हणजे सगळ्या एवढा मोठा नाथसागर बांधायचा आणि मग त्या नाथसागरातून छत्रपती संभाजीनगर असो, औद्योगिक वसाहत असो, जालना असो, अंबड असो, अशा वेगवेगळ्या ठिकाणी पाणी पुरवायचं. पण बारवा तुम्हाला असे आढळतील की विकेंद्रीकरण जर करायचं म्हणलं आपल्याला पाणी पुरवठा योजनेत तर त्याचं फार सुंदर उदाहरण म्हणजे प्रत्यक्ष बारवा. अक्षरशः आज सुद्धा किमान गाळ काढणे आणि स्वच्छता करणे एवढ्या जरी गोष्टी केल्या तरी ह्या बारवांमधून पिण्यासाठी तर आहेच ते, पण समजा कोणाला असं वाटत असेल की नाही बाबा आता जुन्या व्यवस्थेप्रमाणे असं उघड्यावरचं पाणी पिण्याला घ्यावं तर आरो वापरू शकता तुम्ही, किमान वापराचं तरी पाणी त्याला आपण असं म्हणू शकता. हे बारवांच्या बाबतीमध्ये की म्हणजे म्हणून बारवांचं बांधकाम ही पण एक फार सुंदर गोष्ट आहे. या सगळ्याचं जतन करणे, ह्या सगळ्याचं संवर्धन करणे वेगवेगळ्या कारणासाठी आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतलेला आहे, त्याच्या बाबतीत आम्ही पूर्वक अभिनंदन करतो. यापूर्वी सुद्धा मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात आणि विदर्भात या तीन ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये केवळ बारवाच नव्हे तर प्राचीन वास्तू संवर्धनाचं काम चालू आहे, चांगल्या पद्धतीने चालू आहे. स्वयंसेवी संस्था त्याच्यामध्ये मदत करत आहे. शासनाने पाठपुरावा करून, शासनाकडे आम्ही पाठपुरावा करून काही कामं शासनाकडून करून घेतलेली आहेत. नमो त्र्याहत्तर या योजनेमध्ये बाकीच्या स्थळांच्या सोबत बारवांचा पण समावेश केलेला आहे आणि काही बारवांची रचनाही वैशिष्ट्यपूर्ण आहे, त्याच्या मागे इतिहास सुद्धा आहे. अशा असंख्य गोष्टी आहेत. त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी चांगल्या वास्तुशास्त्राचा नमुना म्हणून, तिथल्या मूर्तींचं वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती म्हणून, त्याच्यानंतर पर्यटन स्थळ सुद्धा अशा पद्धतीनं पण ते विकसित करता येऊ शकतं. चोंडाळी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी देवीचं मंदिर आहे आणि त्याला जवळ जी बारव आहे होळकरांनी बांधलेली, चंद्रचूडांनी बांधलेली, होळकरांचे ते दिवाण होते जे निवृत्त सरन्यायाधीश आहेत धनंजय चंद्रचूड यांच्या घराण्यातले त्यांनी ती बांधलेली बारव आहे. ती पण अतिशय सुंदर आणि महत्वाची अशी बारव आहे अहिल्याबाईंच्या काळात. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या मोठ्या सुंदर अशा बारवा, जर त्यांचं सगळ्यांचं जतन संवर्धन झालं तर पिण्याचं पाणी असो, वास्तुशास्त्र असो, शिल्पशास्त्र असो किंवा पर्यटनाचा विषय असो महत्वाचा, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने जे बारव एक पाणवठा हाच मुळात मानवी संस्कृतीचं केंद्र मानलेलं आहे. तर बारव सुद्धा जर आपण ते जतनाचा आणि विशेषतः आता तीनशे एकवीस जयंती वर्ष आहे अहिल्याबाई, अहिल्याबाईंनी ज्या पद्धतीने नुसती केवळ पोटाचीच तहान भागवली असं नाही, तर एक सांस्कृतिक तहान भागवणाऱ्या ह्या बारवा आहेत असं मी त्याला नाव देऊ शकेल, धार्मिक आणि सांस्कृतिक. त्याच्यामुळे बारवांकडे आपल्याला पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि काही नाही करता आलं तर किमान त्या बारवांमध्ये आपण नव्यानं कचरा तरी निदान टाकू नये एवढी जरी एखादी गोष्ट सर्वसामान्यांनी पाळली तरी एक खूप मोठी गोष्ट होऊ शकेल. जागोजागच्या वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांना, वेगवेगळ्या व्यक्तींना मी विनंती करतो की आपापल्या परिसरातल्या बारवा शोधा, त्या बारवांची साफसफाई करा, त्याच्याकडे त्याची माहिती द्या, शासनाकडे त्याची माहिती पोहोचवा, तुम्ही पाठपुरावा करा आणि जेव्हा जेव्हा असे उपक्रम कुठे होतील त्याच्यामध्ये सहभाग नोंदवा.
छत्रपती संभाजीनगर शहरातल्या मंगलमूर्ती संस्कार केंद्राच्या वतीनं स्वविकास व्याख्यानमाला गेल्या आठवड्यात घेण्यात आली. यावेळी बेडेकर मसाले कंपनीच्या संचालक डॉक्टर अपर्णा बेडेकर यांनी दैनंदिन जीवनात ज्ञानेश्वरी याविषयी विवेचन केलं. त्या म्हणाल्या,
माऊलींना ज्ञानभास्कर म्हटलं गेलं, ज्ञानभास्कर. आणि माऊलींचं सारं आयुष्यच अलौकिक होतं. आपल्याला प्रभातचा चित्रपट कृष्णधवल असलेल्या आपल्यापैकी जी सिनियर मंडळी आहेत त्यांच्या लगेच डोळ्यासमोर येत की दुसऱ्या दिवशी म्हणजे मुलं रात्रीची झोपली आहेत आणि दुसऱ्या दिवशी उठून बघतात तर आपल्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा झालेली. संस्कारक्षम वयामध्ये जेव्हा आपण सगळे असे असतो, या वयाला असतो, तेव्हा असे अशा गोष्टी फारच परिणाम करून जातात हो. म्हणजे क्षणभर असं वाटतं की त्या जागी आपण आहोत तर आपण काय करू, तो प्रसंग काही डोळ्यासमोरनं कधी जात नाही. पण ते साक्षात चतुर्वेदांच्या रूपाने ही बाळं जन्माला आली होती. त्यामुळे काय करू हा प्रश्न जो तुम्हाला मला पडतो किंवा सात आणि आठ वर्षाचं वय जे आपलं होतं आणि जे माऊलींचं होतं त्याची तुलनाच न केलेली बरी. त्यामुळे सोळाव्या वर्षी त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, एकविसाव्या वर्षी समाधी घेतली. स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज गेली पंधरा वर्ष येत आहेत.
एका महोत्सवाच्या निमित्ताने मी मी गुरुजींना एकदा असं विचारलं की गुरुजी असं का केलं हो माऊलींनी की सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, अभंग लिहिले, चांगदेव पासष्टी आणि हे सगळं लिहिलं आणि एकविसाव्या वर्षी समाधी घेतली, एवढ्या लवकर का गेले माऊली? म्हणाले बरं झालं लवकर गेले, बरं झालं एवढंच लिहिलं, कारण त्यांना माहितीये पुढची सातशे वर्ष काय आणि आणखीन पुढची सतराशे वर्ष काय. कुणीही हरीचा लाल, मला ज्ञानेश्वरी कळली, ज्ञानदेवांना काय म्हणायचंय ते मला कळलं, असं सांगणारा निर्माण होणार नाहीये. त्यामुळे ह्या सगळ्या काळाकरता जे लिहून ठेवलंय तेच आधी इतकं उदंड आहे, तेच आपल्या डोक्यावरनं चाललंय, त्यामुळे बरं झालं तेवढंच लिहिलं. युगाचं उद्धारण करण्यासाठी हजार सूर्यांचा एकत्र उदय व्हावा असं तेज ही मंडळी घेऊन आली, म्हणून त्यांना बुद्धी भास्कर असं म्हटलं गेलं. तरी मला असं वाटतं की अगदी गंगोत्रीपासून ते पूर्व समुद्रापर्यंत आपली गंगा नदी उदंड वाहत असते, अखंड वाहत असते. जसं माऊलींच्या बुद्धी तेजाचं मोजमाप करणं शक्य नाही, पण गंगेच्या काठावर उभं राहिल्यानंतर तिला अर्घ्य देताना आपली एक ओंजळ पुरते.
या कार्यक्रमात विद्यार्थिनी यशस्वी मुळे हिनं जागर मराठीचा या विषयावर भाष्य केलं.
रसिक हो, अशी ही आपली थोर संत परंपरा. आणि मग या आध्यात्मिक विचारसरणीला जनजागृतीची जोड मिळाली. स्वतःच्या पराक्रमाने लढाई ज्याने जिंकली असा कर्तबगार पेशवा श्रीमंत बाजीराव पेशवे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सशस्त्र क्रांतीचे जनक ज्यांना मानले जाते ते आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके. त्यांच्यासोबतच चाफेकर बंधू, उमाजी नाईक, अनंत लक्ष्मण कान्हेरे, नाना पाटील यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी योगदान दिले. आणि बघा, याच जनजागृतीचा एक भाग म्हणून सुरुवात झाली ती मराठी वृत्तपत्रांची. समाजाचे प्रबोधन व्हावे या उद्देशाने बाळशास्त्री जांभेकर यांनी इसवी सन अठराशे बत्तीस साली दर्पण नावाचे मराठीतले पहिले वृत्तपत्र सुरू केले. या वृत्तपत्राने समता आणि व्यक्ती स्वातंत्र्य या तत्वांवर समाजाची उभारणी करण्याचा प्रयत्न केला. आणि मग त्यानंतर इसवी सन अठराशे एक्क्याऐंशी साली लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी या वृत्तपत्राची स्थापना केली. सर्वच क्रांतिकारकांसोबत भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांनीही खूप मोठं योगदान दिलं. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असं म्हणत भारतीय स्वातंत्र्य लढ्याला त्यांनी वेगळी दिशा दिली. तसेच अभिजात संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. रसिक हो, अशी ही मराठी माणसाची पराक्रमी वीर परंपरा.
हिंदुत्व संकल्पनेचे प्रणेते, सर्वसमावेशक हिंदुत्व मांडणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचं आपण देणं लागतो असं म्हणत त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात तर मोलाचे योगदान दिलेच, पण मराठी भाषेच्या समृद्धीसाठी सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी त्यांचा मोलाचा वाटा दिला. त्यांनी अनेक इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द दिले. एवढंच नव्हे तर त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, कविता सुद्धा लिहिल्या. आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी असणारं सावरकरांनीच लिहिलेलं गाणं जयोस्तुते श्री महन मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे यशोयुतां वंदे.
छत्रपती संभाजीनगर इथल्या मराठवाडा साहित्य परिषदेच्या नागो नांदापूरकर सभागृहात मुक्त सृजन संस्थेच्या वतीनं कविता वाचनाचा कार्यक्रम गेल्या आठवड्यात घेण्यात आला. यावेळी माजी आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर, विजय पोहनेरकर आदी मान्यवरांनी आपल्या कविता सादर केल्या. या कार्यक्रमाचा हा संपादित अंश.
पिंजऱ्यात अनेक वाती पेटल्या खूप ज्योती, ऐटीत मी चालतो मोहरून येई माती. कुणा कुणास सांगू किती, नव्हती कधी वाटली भीती, पण माहीत आहे का तुला एकटा आहे मी किती. माहीत आहे का तुला एकटा आहे मी किती. सपोर्ट कोणाचाच नाही, एकटाच लढतोय. हृदयात अनेकांच्या मी खोल खोल मुरतो, हृदयात अनेकांच्या मी खोल खोल मुरतो, काहींच्या तर काळजात मी काट्यासम शिरतो, काहींच्या तर काळजात मी काट्यासम शिरतो. घोळक्यात मी राहतो अनेक डोळ्यात मी पाहतो, घोळक्यात मी राहतो अनेक डोळ्यात मी पाहतो. निशब्द भावनांनी माझ्या का बहरून येतात नाती, माहीत आहे का तुला एकटा आहे मी किती. भूक माझी हरपली वाऱ्यावरी मी जगतो, भूक माझी हरपली वाऱ्यावरी मी जगतो, दुःख आणि दारिद्र्याच्या किनाऱ्याला मी बघतो. भूक माझी हरपली वाऱ्यावरी मी जगतो, दुःख आणि दारिद्र्याच्या किनाऱ्याला मी बघतो. त्यांच्या वेदनांची गाठोडी, त्यांच्या वेदनांची गाठोडी त्यांनी दिली माझ्याच हाती, त्यांच्या वेदनांची गाठोडी त्यांनी दिली माझ्याच हाती. दमछाक माझीच चांदण्यातील चोरून बघतात किती, माहीत आहे का तुला एकटा आहे मी किती. दुनियेच्या बाजारात मी कधी न विकला जाई, दुनियेच्या बाजारात मी कधी न विकला जाई, म्हणून हरविण्याची मजला होतसे प्रत्येकाला घाई. दुनियेच्या बाजारात मी कधी न विकला जाई, म्हणून हरविण्याची मला होतसे प्रत्येकाला घाई. वाराही उधळून पाहे झोळी करण्या माझी रीती, इतर कुणाच्या वाट्याला मला का ते येऊ देती, माहीत आहे का तुला मी एकटा आहे किती.
माणसाने माणसाशी संवाद तोडला आहे. माणसाने माणसाशी संवाद तोडला आहे म्हणून तो घराघरात एकटा पडला आहे. म्हणून तो घराघरात एकटा पडला आहे. येत्या काळात ही समस्या आकराळ विक्राळ होईल. येत्या काळात ही समस्या आकराळ विक्राळ होईल. तेव्हा आपल्या हातातून वेळ निघून जाईल. तेव्हा आपल्या हातातून वेळ निघून जाईल. कदाचित माणूस विसरेल संवाद साधण्याची कला. कदाचित माणूस विसरेल संवाद साधण्याची कला. याच्यामुळे येऊ शकते मूक होण्याची बला. याच्यामुळे होऊ शकते मूक होण्याची बला. पूर्वी माणसं एकमेकाला भरभरून बोलायचे. पूर्वी माणसं एकमेकाला भरभरून बोलायचे. पत्र सुद्धा लांब लचक दोन चार पानं लिहायचे. पत्र सुद्धा लांब लचक दोन चार पानं लिहायचे. त्याच्यामुळे माणसाचं मन मोकळं मोकळं व्हायचं. त्याच्यामुळे माणसाचं मन मोकळं मोकळं व्हायचं. हसणं काय, रडणं काय, खळखळून यायचं. हसणं काय, रडणं काय, खळखळून यायचं. म्हणून तेव्हा हार्टमध्ये ब्लॉकेज फारसं नव्हतं. म्हणून तेव्हा हार्टमध्ये ब्लॉकेज फारसं नव्हतं. राग असो, लोभ असो, मोकळं चाकळं होतं. राग असो, लोभ असो, मोकळं चाकळं होतं. पाहुणे रावळे गाठी भेटी सतत चालू असायचं. पाहुणे रावळे गाठी भेटी सतत चालू असायचं. त्याच्यामुळे प्रत्येक माणूस टवटवीत दिसायचं. त्याच्यामुळे प्रत्येक माणूस टवटवीत दिसायचं. आता मात्र माणसाच्या भेटीत झाल्या कमी. आता मात्र माणसाच्या भेटीत झाल्या कमी. चुकून भेट झाली तर आधी बोलायचं कोणी. चुकून भेट झाली तर आधी बोलायचं कोणी.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.